मग मी मामा आहे का जवई तुमचा?
तुम्ही आमचे जवाई.
ओळखलं पण मला?
मग फार दिवसानं तुम्ही भेट झाली आपली, लई दिवस झाले तशी तुम्ही जायला होते लांब.
कमी नाही ना, हळकुंड तुमचं, तुम्ही दुकान मांडायला पाहत बा हळकुंड.
हो, मग कसं आहे, लागलं की तर लागलं, नाही लागलं तर राहिलं.
जेवढं सांगा तेवढं ऐका माणसानं.
बरोबर तसं.
आता मी किती चाललो नाही, आता आलो.
हा.
आता सासऱ्याला वाटलं तर जवई आला, आनंदाची गोष्ट झाली, पण गंमत पाहिली सासूना. जवई जर चांगला असला ना, आज बी सासाला लय आनंद होता जवई पाहिल्या पाहिल्या. आणि ते का बेवडं असलं, लांबूनच सासू बोट म्हणते, बाया माझ्या ठकीचं घर घातलं मिळाले ना. आणि जर चांगला असला, त्याला पोटात ठेवू का वाटात ठेवू. आनंद झाला सासूला, आले जवई भेटीला. आनंद झाला सासूला, आले जवई भेटीला.
आले जवई भेटीला, आले जवई भेटीला.
माय बोलती त्या लेकीला, बाई तुझा नवरा. माय बोलती त्या लेकीला, बाई तुझा नवराला. बाई तुझा नवराला. ऐकून नवऱ्याचे बोल, झाली मनात खुशाल. ऐकून नवऱ्याचे बोल, झाली मनात खुशाल. खुशाल. आंघोळीला पाणी ठेवलं, आपल्या मनामध्ये डवलं. आंघोळीला पाणी ठेवलं, आपल्या मनामध्ये डवलं. म्हणून आहे का, शब्द मार्मिक असतात आणि गवळण काय झाली त्या मार्मिकतेचं जर लक्ष देव भान नाही झालं. व्याकरणाला मराठीत खूप महत्व आहे. टिंब सुद्धा हुकला नाही पाहिजे. आणि म्हणताना जर ल चढलं झालं, त्या गाण्याचा पुरा भावार्थ बदलत असतो. म्हणून तो जवई गेला, सासऱ्याशी रामराम केला, पण गंमत पाहिली सासूना. आनंद झाला सासूला, आले जवई भेटीला.
आले जवई भेटीला, आले जवई भेटीला.
माय बोलते त्या लेकीला, बाई तुझा नवरा आला.
माय बोलती त्या लेकीला, बाई तुझा नवरा आला.
आता 2 महिन्यानंतर नवरा आला म्हणल्यानंतर गवळण काय साधी खुश झाली का? कारण माणूस एकदा गेला, ते 2002च्या अगोदर काही फोन नव्हते. माणसाला माणूस पाहिला का आपुलकी वाटत होती. आता प्रेम वाटत नाही, आपुलकी वाटत नाही. सदा कदा बाजारात भेटत म्हणते पाहुणं, काय पाहत त्याला माणूस त्या गल्लीतून लांब होऊन जात. पण 2 महिन्यानंतर गवळणीनं नवरा पाहिला, गवळण भारावली. ऐकून नवऱ्याचे बोल, झाली मनात खुशाल.
झाली मनात खुशाल, झाली मनात खुशाल.
आंघोळीला पाणी ठेवलं, आपल्या मनामध्ये डवलं.
आंघोळीला पाणी ठेवलं, आपल्या मनामध्ये डवलं.
आंघोळीला पाणी ठेवलं आणि पुढं घडलं काय? गवळण विषयाची गर्दी, ऐका बरं का, गवळण विषयाची गर्दी, श्रीहरी त्यांची खुशी मरदी.
त्यांची खुश मरदी.
गवळण विषयाची गर्दी, श्रीहरी त्यांची खुशी मरदी.
श्री हरी त्यांची खुश मरदी, श्री हरी त्यांची खुश मरदी.
दोन्ही चिर्य चकमक जडली, झाली रंगाची गर्दी. दोन्ही चिर्य चकमक जडली, झाली रंगाची गर्दी.
दोन्ही चिऱ्या चकमक जडली,
झाली रंगाची गर्दी.
दोन्ही चिऱ्या चकमक जडली, झाली रंगाची गर्दी.
म्हणून सासूबाईनं पाहिलं जावायला.
हा.
अग अग काय करती ठके? मला येत नाही. तो बाप काही बी काम सांगतो माय.
काय ग मग?
मला दिवसा झोपू देत नाही, रात्री झोपू देत नाही.
कोण?
तो बाप.
हा, काय झालं तुला?
अरे, दिवसा पाणी भरायला जातो, रात्री वांग्याला मी पाणी भरते आणि ते आपल्या घरी झोपत.
मग तूच पाणी भरती का?
बा, माय लेकीचं नाक असं कसं झालं माय?
कसं झालं?
इकडे अलीकडं. तो नवरा आला.
कुठे?
आपलं काय काय गळ्यात काय घाली ती, कानात काय घाली ती, हातात काय घातलंय?
काही नाही ते.
बाई, असं नाही, गळ्यातलं का असं सोडून कुणी बांधू नये. आता ती म्हणलं वेगळी आहे. पण मग हीच बरी, हे हातात नाही घालू, गळ्यातलं आहे ते.
तुला काही म्हणे आठवत आहे.
आता बाया, मग म्हातारा माणूस उगाच झाला का? तो नवरा आला.
माझा नवरा आला?
हा.
कुठे?
हा, बाहेर उभा आहे ना.
कुठे कुठे कोणी?
हा, चाचणी ते माय पुढं गेलं का काय?
मेल मागलं पिला असेल तो.
बाया, अगं मी तो बापाचे कपडे घातले, कशी दिसते मी?
चांगली दिसू राहिली तू फौजदारावानी.
आहे ना, डुप्लिकेट मिशा लावल्या, म्हणलं बाईचा बाब्या होऊन पा.
हो.
हा.
कुठे माझा नवरा दाखव ना तुम्हाला.
पाहायचं का?
मग किती दिवस झाले?
हा, जवाई जवाई.
बोला मामा, राम राम.
मी मामा आहे होय.
हो, राम राम तर घ्या ना तुम्ही आमचा.
अरे, मी तुमची बायको आहे ना.
असं आहे का? बरं, बायको तर बायको, हा म्हणतोय काय?
बाया, असं भोग नवरा भेटला मला.
अरे येड्याचा संसार करून दाखवा.
त्याला काही समजत नाही. आता गण तुमच्या नावाने गण कुकू लावलं, नाव घेऊ तुमचं?
हा, घ्या.
तुमच्या बापाचं नाव घेऊ का?
हा.
नको.
अगं की ना.
हा?
मी माझ्या लग्नात का ग?
उठलं हा.
एक तर तुमच्या लग्नात माझा एक फोटो नाही काढा, नाव घ्या ना माहिती का?
बाप असा दहापट तुम्हाला उभं राहिलं तर काही वाईट नाही का?
तुम्हाला काय त्याच्या धुर्रापद काही ज्ञानेश्वर थोडं म्हणायची, इकडे येऊन फक्त एक जण येऊन उभा राहा.
नाही, माझ्या पप्पाला. खरे पप्पा, खरं सांगताय, लग्नात मग आपला फोटो कोण नाही काढायचा?
हा, पोरगी एक पट, बाप दुप्पट आणि आई तिप्पट.
कसं काय?
अगं बाई, तू नव्हती ना तवा.
मी नव्हते का?
तू छापेल नव्हती. अगं, लग्न झाल्यावर तुम्हाला लय दिवसांनी छापलं पाय आम्ही.
हा, का? कुठे माय नवरा दाखव मला पहिले.
नवरा?
हा.
बाया, तू कुणीकडे आणवना नाही म्हणून राहिला. त्याचा तर लय रामवाणी गंमत झाली. त्याला वाटतं माया जुना आता पानच हालत नाही काय, पण असं नाही करावं त्यानं.
नाही.
हा?
काय आहे?
आता तू माझा जवळ, मी तुला ओळखीते भाऊ.
ओळखीता का?
ए, माझ्या लेकीनं पाहिलं नाही तुला, तू कोणी भीतीच्या आडून घेऊ आता ना.
हा.
इकडे ये ना. हा.
अगं बाई.
हो.
किती सुधारली 2 महिन्यात.
नाही, जावई कानाचं सोडा, तुम्ही काय भाकर बिकर मारत जाता काय?
मामी.
मामी काय?
मामी.
हा.
तेव्हा लय सुधारली 2 महिन्यात, काय बेंडके खात होती काय?
हो.
हा, नाही नाही,
ए, अगं तो द्वापर युग होता, तेव्हा काही चालत होता का?
पहा बरं मामी, तुमची पोरगी अशी चाटळवाणी करते काही मग कधी.
जाऊ द्या जावई, मी तर तुमचं जे नाही ते लाडपुरी त्याला.
हा, मग तुमच्या मोद बरं चालू आहे आपलं.
आणि तुम्हाला करू का मग अंडे चटणी?